नमस्कार सखींनो, कशा आहात? आज आपण साडीच्या बॉर्डरच्या छोट्या तुकड्यापासून एक पर्स बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि जास्त खर्चही नाही. तर इथे मी 19 इंच लांबीचा माझ्याकडे तुकडा होता साडीच्या बॉर्डरचा, ज्याची रुंदी 6 इंच आहे. तर हा मी तुकडा घेतला आहे. त्याच मापाचं मी अस्तर आणि एक बॅग होती माझ्याकडे, ती बॅग घेतलेली आहे. इथे आता मेन फॅब्रिक म्हणजे साडीचा काठ बॉर्डर वरच्या बाजूला, मध्ये जी प्लास्टिक बॅग आपण घेतली होती ती आणि खाली अस्तर, ह्याला मी टाचण्या लावून घेतल्यात आणि त्यानंतर चारही बाजूने शिलाई मारून घेतली आहे.
चारही बाजूने शिलाई मारल्यानंतर जो एक्स्ट्रा काही भाग असेल चारही बाजूचा तो आपल्याला कट करायचा आहे. आणि त्यानंतर जी आपली पर्सची वरची साईड असेल त्या बाजूला अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून शिलाई मारायची आहे. ह्यानंतर ह्याला आपल्याला आतून पॉकेट जोडायचं आहे डेबिट कार्ड किंवा पैसे ठेवण्यासाठी. तर मेन फॅब्रिकला मी अशा प्रकारे फोल्ड केलेलं आहे आणि ह्या बाजूला आपल्याला हे जे पॉकेट आहे ते लावायचं आहे. तर त्यासाठी इथे मी अशा प्रकारे कपडा घेऊन त्याच्या आत ही जी बॅग आहे त्याचा छोटा म्हणजे त्याच आकाराचा तुकडा जो आहे कट करून लावला आहे. जर आपण नुसतं अस्तर लावलं तर काय होतं, ते खूप लूज पडतं. तर थोडा स्टिफनेस असण्यासाठी म्हणून मी आतमध्ये ह्याच्या बॅग टाकलेली आहे आणि दोन्ही बाजूने अस्तर आहे. तर जिथून आता धागे निघतात ती बाजू आपल्याला फोल्ड करून त्याला शिलाई मारायची आहे.
पॉकेटचा भाग रेडी झाल्यानंतर 7 इंच लांब आणि 4 इंच रुंदीचा झालेला आहे. आता ह्याला आपण बरोबर जे मेन फॅब्रिक आहे त्याचा मिडल काढून एका बाजूला लावणार आहोत. जर तुमच्याकडे 20 इंच लांबीचा फॅब्रिक नसेल तर तुम्ही 10-10 इंचाचे 2 फॅब्रिक घेऊन त्यांना एकत्र जोडून अशा प्रकारे पर्स बनवू शकता. तर इथे मी मिडल काढलेला आहे आणि एका बाजूला मी ही जे पॉकेट आहे ते लावून घेणार आहे. तर प्रत्येक बाजूने मी 1-1 इंच सोडलेलं आहे. तर ह्यानंतर हे पॉकेट मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिकला अशा प्रकारे पॉकेट जोडल्यानंतर त्याला आपण मध्यभागीसुद्धा एक शिलाई मारून 2 भाग करणार आहोत. म्हणजे त्यामध्ये आपण आपले डेबिट कार्ड किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड काही ठेवायचं असेल तर ते प्रॉपरली ठेवू शकतो.
जेव्हा आपण अशा प्रकारे पॉकेट वगैरे जोडतो तर मॅचिंग धागा घ्यायचा आहे, जेणेकरून जे मेन फॅब्रिक आहे वरच्या बाजूला तिथे शिलाई दिसली नाही पाहिजे. ह्यानंतर आता आपण ह्याचा जो बेस आहे, बॉटम आहे तो जोडून घेणार आहोत आणि जोडल्यानंतर त्याला फिनिशिंगसाठी अशा प्रकारे पट्टी लावणार आहोत. तुमच्याकडे जर असे साडीचे काठ अवेलेबल नसतील, छोटे प्लेन तुकडे असतील तर त्यावर चांगले अशा लेस लावून तुम्ही अशा प्रकारची डिझायनर पर्स बनवू शकता. तर इथे आता आपली पर्स ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता ह्या पर्सला आपण वरच्या बाजूला झीप लावून घेणार आहोत. झीप लावणे खूपच सोपे आहे. एक दोन वेळा तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर आरामशीर होऊन जाईल. सखींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्यापुढे आणखी बऱ्याच अशा डिझायनर पर्सेस मी शिकवणार आहेत ज्या तुम्ही घरच्या घरी आरामशीर बनवू शकता. इथे आता झीप लावताना रनर काढावा लागलाय, कारण त्याशिवाय शिलाई करू शकत नाही. जर ही पर्स दोन्ही बाजूने ओपन असते, म्हणजे दोन तुकडे जर आपण एकत्र जोडले असते तर रनर लावून तुम्ही झीप लावू शकले असते. झीप लावल्यानंतर आता इथे आपल्याला बेल्ट लावायचा आहे. ही जी पर्स आहे ही स्लिंग बॅगप्रमाणेच आहे. आपण क्रॉसमध्ये अशी आपल्या घेऊ शकतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. इथे मी 46 इंच लांबीची लेस घेतलेली. आता ही जी लेस तुम्ही पाहिली असेल, मी ह्या आधीसुद्धा बऱ्याच पर्समध्ये हीच लेस, ही जी दोरी आहे ही वापरलेली आहे. तर ह्याचा मी पूर्ण बंडलच घेतला आहे 150 रुपयाचं, जे मी डिझाईनसाठी किंवा बेल्टसाठी म्हणून वापरते. तर खूपच छान अशी लेस आहे. तुम्हालासुद्धा जर अशाच पर्सेस शिवायच्या असतील, सेल करायच्या असतील तर तुम्ही अशा लेसेसचे जे बंडल आहे ते एकत्र घ्या, म्हणजे ते तुम्हाला रिझनेबल पण पडेल.
लेस आता अशा प्रकारे बेल्ट लावल्यानंतर जी एक साईड ओपन आहे तिला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर पर्स तर आपली रेडी झाली आहे, फक्त फिनिशिंगचा पार्ट बाकी आहे.
तर सखींनो, आपली पर्स इथे आता रेडी झाली आहे. आता फक्त आपल्याला तीनही बाजूंना अशा प्रकारे सेम फॅब्रिकच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत.
सखींनो, जेव्हा कुठे आपण लग्न समारंभाला किंवा कोणत्या कार्यक्रमाला जातो तर आपण आपली साडी, मॅचिंग ब्लाऊज, मॅचिंग ज्वेलरीचा विचार करतो. तर पर्सचासुद्धा आपण विचार केला पाहिजे, कारण तीच तीच पर्स आपण नेतो जी प्रत्येक साडीवर सूट होत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे कमी खर्चामध्ये चांगल्या चांगल्या पर्सेस बनवू शकता, वेगवेगळ्या साड्यांवर मॅचिंग अशा, आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकता.
चला तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.